Rahul Gandhi त्याचा इमेजच खराब आहे. इव्हन मुसलमानाचे देश मानतात कोणाला?
अच्छा, जो माणूस कमळाला मतदान करणार नाही तो माणूस सज्जन नाहीये.
मोदीला.
तर कोणाला खासदार म्हणून तुम्हाला पाहायला आवडेल?
हां, मला मोदी.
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 आता मोदींच्या चेहऱ्याकडे, पण इथला उमेदवार कोण आहे तुमचा?
आमचे नवनीत राणा आहे ना.
नवनीत राणांना मतदान करणार?
हा हो, हंड्रेड
अच्छा, मोदींकडे पाहून तुम्ही राणांना मतदान करणार?
मोदी, फक्त मोदी, मोदी, मोदी.
मोदी.
हा, त्यांनी जे केलं आतापर्यंत कोणच नाही केलं. पुष्कळ कामं केलं त्यांनी.
काँग्रेस का नको?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
बच्चू कडूंनी पण उमेदवार दिलाच की.
बच्चू कडू नाही, काहीच नाही. बिना बिना बिंद्याची लोटी आहे ही.
हा
चांगलं चाललं तर भेटलं तर बसलं, नाही तर मग सोडून दिलं. भाजपकडून त्यांना मिळालं ना, राज्यमंत्री होता ना Bacchu Kadu, थोडा नाराज झाला तर सोडलं पक्ष.
हा हा हा.
असं नाही पाहिजे. एका नाही नाही, दिनेश बुब वैयक्तिक माणूस चांगला आहे.
आता दिनेश बुब त्यांचे उमेदवार आहेत की. हा
दिनेश बुब एकदम चांगला माणूस आहे नेचरचा.
हा.
पण हे राजकारण आहे, तो मिळाला प्रहारला, प्रहारला मिळाला म्हणून इमेज खतम झालं त्याचं.
पण त्यांनी पक्ष सोडला किंवा मग महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली म्हणून त्यांना मतदान नाही करणार का?
नाही नाही, मला फक्त मोदी, मोदीकडे पाहूनच आपण मतदान करणार आहे. आंधळ होऊन म कमळाला मतदान द्यायचं बस, दुसरं काही नाही.
बस.
विचारच नाही करायचा कोण्या गोष्टीचा.
काय कामं केलीत मोदींनी तुमची?
अरे बापरे बाप, त्यांनी जे कामं केले ना कोणीच नाही केलं आतापर्यंत.
अच्छा, नवनीत राणांनी तुमची कोणती कामं केली?
नवनीत राणा मला कामच नाही पडलं बा, आपल्याला काय काम पडले जास्ती.
मग का मतदान देणार तुम्ही त्यांना?
मी नवनीत राणा याच्याकरता मत देऊन राहिलो कमळ. ती भाजपात आता आली ना, त्याच्यामुळे तिला मत देणार आहे.
हा
आता याच्या आधी मत नाही दिलं मी तिला, कारण ती अपक्ष होती.
हम्म अपक्ष होते.
आता तिला कमळाचं बळ आहे, त्याच्यामुळे तिला देणं आवश्यकच आहे आपल्याला.
अच्छा, भाजपचे उमेदवार म्हणून तुम्ही त्यांना मतदान करणार?
बस बस, फक्त मोदीकडे पाहून.
मोदीकडे पाहून. अरे वा.
त्यांनी जे नाव कमावलं पूर्ण जगामध्ये ते कोणच नाही, त्याच्या लायकीचा माणूसच नाही कोणी.
हा, Rahul Gandhi नाहीत का?
पंतप्रधान हां, अरे तो सगळा माणूस आहे त्याच्यात काय काय पडला त्या माणसात.
Rahul Gandhi नाहीत? Rahul Gandhi नाहीत
<laughs>
कसं काय हो? Rahul Gandhi कामं नाही करू शकत तुमचे?
Rahul Gandhi त्याचा इमेजच खराब आहे, म्हणजे त्याचा जे वागणूक आहे बरोबर नाही आहे.
अच्छा, Narendra Modi.
पोर पोरकटपणा भरला त्याच्या अंगात.
अच्छा,
आणि हा जो आहे मोदी, हा भारताच माणूस आहे. पूर्ण जगामध्ये अडीचशे पावणशे तीनशे जे ज देश आहे त्यात थ्री फोर्थ देश मानतात याला, इव्हन मुसलमानाचे देश मानतात कोणाला?
हा अच्छा अच्छा
मोदीला. आणि त्यांनी जे कार्य केलं कोणीच नाही केलं आतापर्यंत.
अच्छा.
सर्वात मुख्य म्हणजे काश्मीरचा तीनशे सत्तरचं कलम हटवली, तर तलाक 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 हे केलं.
हा
त्याच्यानंतर आणखी पाचशे पा पाच लाखापर्यंत हे फुकट ट्रीटमेंट, पाच वर्षापर्यंत अनुदान फुकट कंट्रोलचा कोणी केलं सांगा ना मला आतापर्यंत?
हम्म बरोबर.
कोणीच नाही केलं ना.
पण या दहा वर्ष या दहा वर्षात त्यांनी केलं ना.
दहा वर्षात केलं नाही, आता आणखीन तो पाच वर्ष येऊ द्या त्याला, आणखीन करतो तो पुष्कळ.
त्या आधीच्या काँग्रेस सरकारने काहीच नव्हतं केलं का?
नाही नाही नाही, काही आठवतच नाही, त्यांचे कार्यच नाही आठवत. त्यांचे कार्य एकच आहे, रुपयामध्ये पंधरा पैसे जनतेला द्यायचे आणि पंचायचे खायचे.
आता जर पुन्हा नवनीत राणा निवडून आल्या खासदार म्हणून तर त्यांना कोणती कोणतं मंत्रीपद मिळावं अशी तुमची इच्छा आहे?
ती काय बाई आहे, समाज समाजकार्य करणार बाई आहे, एकदम चांगली बाई आहे ती. असं ज्या तिच्या मनात काही मतभेद नाही आहे, पक्षभेद नाही, काही चांगली बाई आहे, एकदम चांगली आहे.
पण पण अमरावती लोकसभेतनं इतर काही पक्षातलेच नेते आहेत जे त्यांच्या विरोधात भूमिका घेत आहेत असं सांगितलं जात आहे अमरावती लोकसभेमध्ये की त्यांना भाजपच्याच नेत्यांचा विरोध आहे त्यांच्या उमेदवारीला.
तरी ते त्यांना झुगारून वरून त्यांनी हे आणलं ना उमेदवार, उमेदवारी तिने वरून आणली. मग पंतप्रधान मोदी, अमित शहा, आणखी तो आपला फड फडणवीस यांनी जे उमेदवारी दिली आणि इथल्या लोकांचा विरोध, सत्तर लोक गेले ते नागपूरला फडणवीसला भेट भेटण्याकरता गेला, तुम्ही उमेदवार देऊ नका बा, पण ते तिने बरोबर जमवलं, ते आली.
हम्म हम्म
ते अडसूळ अडसूळ विरोधात होता त्याच्या आहे,
मग तुम्ही नवनीत राणांनाच देणार? हा, अडसूळ विरोधात आहेत. आता बच्चू कडूंनी उमेदवार दिलायला,
हे सर्व महायुतीचे लोक आहे, पण हे
महायुतीचेच असलेले अडसूळ शिंदेच्या शिवसेनेचे ते विरोधात आहेत, बच्चू कडू विरोधात आहेत. आता नवनीत राणांना आव्हान असेल ना पुढे जिंकून येण्याचं.
नाही नाही, पण तरी सज्जन माणूस जर असं डोक्याचा तर तो फक्त कमळालाच मत देईल, नवनीत राणा नाही पाहणार, तो फक्त मोदीला पाहिजे.
अच्छा, मग कमळाला मतदान करणारा नसेल माणूस तर तो सज्जन नाहीये?
कोण
जो माणूस कमळाला मतदान करणार नाही तो माणूस सज्जन नाहीये?
सज्जन आहे? सज्जन आहे म्हणजे याच्या चोलीला जोड नाही आहे कोणाच्या, मोदीच्या.
अच्छा अच्छा
त्या मोदीचे नाव केलं, कमावलं, कार्य जे केले त्याचे ते कोणीच नाही करू शकत.
अच्छा, ओके.
इतकं डेअरिंग माझा आहे तो, छप्पन इंचाची छाती आहे त्याची, भेट नाही कोणाला तो.
हम्म
आता या वयाची नाही भेटतो कोणाला.
हम्म
सांगा बरं मग आणखीन काय पाहिजे? किती केलं त्यांनी कार्य, त्याचे कार्यच पहा तुम्ही.
हम्म
आता पण कोणी केलं का असं कार्य सांगा मला तुम्ही. संडास बाथरूम फुकट, खेळ विभागामध्ये सियांकरता किती केलं त्यांनी?
तुमच्या आधीचे अडसूळ खासदार होते, त्यांनी नव्हती आणली ही कामं?
त्यांनी काहीच नाही केलं. सर्व ते वरच्या भरोशात जे आपसामध्ये भांडण भानगडीमध्ये तो पडला तो, म्हणून त्यांनी त्यांच्या माणसानेच पाडलं, शिवसेनेवाल्यांनी अडसूळला.
हां, अच्छा
तसं आता बाईचं होणार आहे, पण बाईच्याकडे फक्त कमळाकडे पाहून लोक मत देतील, बाकी काही
अच्छा. नवनीत राणांकडे पाहून नाही, कमळाकडे पाहून.
नवनीत राणाकडे नाही, फक्त तिचं जे बोध चिन्ह आहे कमळ, त्याच्यावर पाहून लोक मत करतात.
नवनीत राणा त्यांच्या पक्षातनं लढल्या असत्या
त्या बाई चांगल्या आहे, पण स्वभावानं चांगलं आहे, असं काही
नाही, भाजपच्या चिन्हावरती लढल्या नसत्या, त्यांच्या पक्षावरती पक्षाच्या चिन्हावरती लढल्या असत्या.
युवा स्वाभिमानला कोण विचारतो? ती मागच्या वर्षी जे निवडून आली ना, तर शिवसेना काँग्रेसच्या भरोश्यावर निवडून आली, ते नाही येत नव्हती निवडून, निवडून आल्या त्या, नाही येत नव्हती निवडून.
हम्म. राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावरती निवडून आल्या होत्या Navneet Rana.
आता याही वेळेस जर निवडून आली ना तर कमळाच्या याच्यावर निवडून येणार ती, आणि ती सर्व करणार आहे ती आपल्या मोदीकडे पाहून करणार आहे सर्व.
अच्छा अच्छा.
मोदीचे हात बळकट करायचे आहे ना, म्हणून हे सर्व करायचं आहे.
हम्म.